अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना शासनाकडून मदत द्या, भाजप महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांचे प्रशासनाकडे मागणी. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांनी लालबाग, हनुमान घाट विविध भागांमध्ये केली पाहणी. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवसापूर्वी जालना शहरात मुसळधार पावसामुळे अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं घराचं मोठं नुकसान झालं आहे. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांनी हनुमान घाट, लालबाग परिसरात नुकसान झालेल्या घराची पाहणी केली आहे. यावेळी दुर्गेश कुरील, रोहित नलावडे, जीवन सल्ले, कल्याण भदनेकर, सुनील खैरे, अमन मिटकर, धनराज काबलिया, सुभाष सल्ले, संजय डोंगरे, वसंत शिंदे, सोमेश काबलिया आदींची उपस्थिती होती. यावेळी भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांनी लालबाग, हनुमान घाट विविध भागांमध्ये पाहणी दौरा केलाय. अनेक नागरिकांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे यांच्याकडे ही मागणी करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना शासनाकडून मदत द्यावी अशी मागणी भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगा, लालबाग, खानसरी आणि विविध भागामध्ये तुम्ही आज पाहणी दौरा केलेला आहे आणि नागरिकांनी तुमच्याकडे समस्या मांडलेल्या आहे, काय सांगणार?
आज आम्ही लालबाग, खानसरी, हनुमान घाट आणि संपूर्ण परिसराची या मागच्या 2 दिवसामध्ये झालेली अतिवृष्टी आणि या अतिवृष्टीमुळे गोरगरिबांचं एवढं अतोनात असं मोठं नुकसान या ठिकाणी झालं. आम्ही प्रत्यक्ष डोअर टू डोअर जाऊन आलो. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, जीवन भैया असन, नन्नू भैया असेल, गेंदालाल भैया असन, दुर्गेश भैया कुरील आहे, सोमेश काबली आहे आणि सर्व हेमंत आहे, संजय डोंगरे, सुनील भैया खरे या मंडळाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, अमोल कारंजेकर आणि सर्वच पदाधिकारी, सुभाष मामा सले, आपला रोहित नलावडे, अमन, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी ह्या ठिकाणी आलो. परंतु प्रत्यक्षात मात्र आम्ही स्वतः जी वस्तुस्थिती जाणून घेतली तर रोज मोलमजुरी करणारे लोक आणि आज संध्याकाळ झाली की सकाळची फिकीर असणारे लोक आणि यांच्या घरातले सर्व कपडे, अन्नधान्य, रोज उपयोगात येणारी भांडी कुंडी सगळं त्या ठिकाणी वाहून गेले आणि आज लोक उघड्यावर त्या ठिकाणी बसलेले आम्हाला दिसले. म्हणून मी तहसीलदार मॅडमलाही बोललो, आयुक्त साहेबांनाही बोललो, सरसकट पंचनामे करा आणि पंचनामामध्ये एकही कुटुंब याच्यामधून न सुटता प्रत्येकाला मदत ह्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मी प्रशासनाकडं, शासनाकडं मागणी केलेली आहे. आणि निश्चितच आपल्या जिल्ह्याच्या काल पालकमंत्री जालना शहरामध्ये आल्या, त्यांनीसुद्धा काही भागाची पाहणी केली आणि ह्या ठिकाणी प्रत्येक गरीब कुटुंबाला ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं अशा लोकांना त्या ठिकाणी राहत मिळेल, मदत मिळेल. आम्ही सकाळी लक्कडकोटमध्ये सुद्धा गेलो, बसस्टँडच्या बाजूला, त्या ठिकाणी सुद्धा अनेक व्यापाऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालं. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्या सर्व नागरिकांना, कुटुंबांना या ठिकाणी मदत मिळावी अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि लवकरात लवकर मदत कशी मिळेल अशी मी प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती करतो.